नमस्कार. ग्रेसची कविता आत्ममग्न आहे असं आपण म्हणतो, पण त्या आत्ममग्नतेचंही आपल्याला कुतूहल वाटत राहतं. दुःख हे तर या सगळ्या कवितांचा केंद्रबिंदू असल्यासारखं, पण त्याचंही आकर्षण आपल्याला वाटतं. या कविता वाचत असताना शब्दाच्या अर्थाच्या आवर्तात काहीच कळत नाही म्हणून आपण अनेकदा फिरत राहतो, मात्र सुभाषितासारख्या काही ओळीही हाताशी लागतात. संन्यस्त सुखाचा काठ या मालिकेच्या आजच्या नवव्या भागात ग्रेसच्या या संदिग्ध धूसर चंद्रमाधवीचे प्रदेश असणाऱ्या कवितांमधून दीपकना कोणतं मर्म गवसलं ते ऐकूया.
नमस्कार. आजची आपली नववी जी कविता आहे ती खरं म्हणजे ते काही दोन तुकडे एका कवितेचे आहेत आणि दुसरी एक छोटी कविता अशी आम्ही जोडून घेणार आहे. हे अशासाठी की काही कवितांचे शब्दबंबाळ पण कमी असतं, काही कवितांमध्ये प्रतिमा कमी असतात, काही कवितांमध्ये जी ग्रेसच्या लिखाणात कवितेत येणारी प्रतिमा सृष्टी असते ती खूप कमी असते, पण एखादा अत्तर असतं कॉन्सन्ट्रेटेड, संपृक्त असं, तसा तो अत्तराचा भाव त्या शब्दांमध्ये असतो, म्हणजे तितकं ते कॉन्सन्ट्रेटेड असतं. असे हे तुकडे आहेत. कवितेचं नाव आहे मर्म. ज्याचे त्याने घ्यावे ओंजळीत पाणी, कुणासाठी कोणी थांबू नये. असे उणे नभ ज्यात तुझा धर्म, मीही माझे मर्म स्पर्शू नये. दोन कडव्यांची कविता आहे आणि इतकी वेगळी आहे, त्याचे अर्थ बघा कसे आहेत. खरं तर ही वाक्य आहेत. ज्याचे त्याने घ्यावे ओंजळीत पाणी, ज्याचे त्याने आपापल्या ओंजळीत आपलं पाणी घ्यावं, कुणासाठी कुणी थांबू नये. पहिली ओळ जी आहे, पहिल्या दोन ओळी, ज्याचे त्याने घ्यावे ओंजळीत पाणी. कसं असतं, आपलं पाणी ओंजळीत म्हणजे आपली वेदना आपल्या कुशीत, आपल्या भावनांचे क्रूस आपल्याच खांद्यावर, आपल्या आतड्यात आपलेच गहीवर, आपल्या सुखदुःखाचं गणगोत आपल्याच वस्तीला, ही खरं तर आयुष्याची आपल्याला असलेली शिकवण असते, जी आपण शिकत नाही. हे आपल्याला माहिती असतं, आपण एकटं येतो एकटं जातो. हे सगळं आपण जे निर्माण करतो जगताना हे आपल्याबरोबर येत नाही किंवा ते आपल्याबरोबर आलेलं नसतं. आपण हे सगळंच मागे सोडून जातो, नाती सोडून जातो, मटेरियल तर आपण सोडून जातो, शरीर सुद्धा सोडून जातो, तर बाकी याची काय गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या पान ओंजळीत आपलं पाणी म्हणजे आपली वेदना आपल्या कुशीत.
आपल्या सगळ्या भावभावनांचे क्रूस आपल्याच खांद्यावर घेऊन जायचं. आपल्याच आतड्यात आपले गैवर दाटतात, ते आपल्या आतड्यातच आपले दाटतात. आपल्या सुखदुःखाचं गणगोत आपल्याच वस्तीला येतं. आणि ही सगळी शिकवण म्हणजे ज्याचे त्याने घ्यावे ओंजळीत पाणी. आपल्या ओंजळीतल्या पाण्याचा म्हणजे आपल्या असण्याचा प्रत्यय फक्त आपल्यालाच असतो की नाही? आपण काय ओंजळीत घेऊन आलोय, काय आयुष्य घेऊन आलोय, काय आहे आपलं अस्तित्व, म्हणजे आपण कोण आहोत, या सगळ्याचा प्रत्यय फक्त आपल्याला असतो. पण इतकंच नाहीये, इथे ग्रेस आहे, थोडा अजून एक गहिरा भाव येतो आणि तो जो भाव आहे तो आपल्या आलेल्या अनुभवांचा आहे, तो अनेकांना आलेल्या अनुभवांचा आहे. म्हणजे कोणासाठी कोणी थांबू नये हे जे निष्कर्ष आहे, या निष्कर्षाला येतानाच्या कार्यकारण भावाचा आहे, या निष्कर्षाला येणाऱ्या कारणाचा तो भाव आहे आणि तोही फार महत्वाचा आहे. म्हणजे आपल्या ओंजळीत आपलं पाणी म्हणजे हे इतकं स्वतःभोवती वर्तुळ काढून जगणं असतं लोकांचं. म्हणजे एका अर्थाने आपल्या ओंजळीत आपलं पाणी हे आपल्या आयुष्याचं सार असू शकतं, किंवा आपल्याच ओंजळीत आपलं पाणी, ज्याने ज्याचे त्याने घ्यावे आपल्या ओंजळ ओंजळीत पाणी, याचा अर्थ हा एक तर सार असू शकतो आयुष्याचं किंवा हा अनुभव असू शकतो आणि ही शिकवण असू शकते किंवा हे आलेले निष्कर्ष असू शकतात. त्यामुळे आपण दोन्ही बाजूला उभं राहून ही कविता बघितली पाहिजे. म्हणजे असं आहे की आपल्या ओंजळीत आपलं पाणी म्हणजे स्वतःभोवती वर्तुळ काढलेलं जगणं, आपल्या भोवतीच्या इतरांच्या अस्तित्वाचा अजिबात शोध न घेणे, म्हणजे आपलं स्वतःच काही खर्च न करता, आपलं स्वतःच काही दवडता, म्हणजे वेळ, पैसा, ऊर्जा, आतड कुठेही गुंतलेलं नसताना जगत राहणं, इतरांच्या वेदनेचा आपल्याला काही तोष न होऊ देणं, इतरांच्या दुःखाचा, इतरांच्या आकाशात उगवणाऱ्या सगळ्या भावभावनांचे आपल्यावर परिणाम न होणं, आपल्याला काही देणं घेणं नसणं, म्हणजे आपल्यात जगणं. श्याम मनोहर नावाचे एक लेखक हे फार छान सांगतात. ते असं म्हणतात की मी तुझ्याशी चांगला वागलो की तू माझ्याशी चांगला वागतो, मी तुझ्याशी वाईट वागलो की तू माझ्याशी वाईट वागतो. मग यात तुझं असं काय असतं? माझ्या वागण्याशिवाय तुझं जगणं काय असतं? का तुझं जगणं हे माझ्या जगण्याची प्रतिक्रिया असते? तर अशीच बरीच माणसं जगतात. मग ते ज्याचे त्याने घ्यावे ओंजळीत पाणी हा त्यांच्या आयुष्याचा निष्कर्ष आहे. त्याची कारणं ही आहेत की प्रत्येकाने स्वतःवरती वर्तुळ काढून घेतलंय. आपल्या दुःखाचा क्रूस कोणावर ठेवता येत नाही. म्हणजे जी ए म्हणतात ना एका त्यांच्या पुस्तकाच्या अर्पण पत्रिकेत, all happy families are alike but every unhappy family is unhappy in its own way.
त्यामुळे हे असं आहे की प्रत्येकाचं दुःख हे प्रत्येकालाच भोगायला लागत असल्यामुळे आणि दुसऱ्याला त्या दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये त्या दुःखाबद्दलची कवडीशी कणव नसल्यामुळे, कम्पॅशन नसल्यामुळे, करुणा नसल्यामुळे ते एकाकी असतं, ते आपल्याला आपलं भोगायला लागतं. म्हणून माझं स्वतःचं असं काहीच नसतं. म्हणजे आपण आपण काय घेऊन जन्माला येतो, काय जपतो, आपल्या आयुष्याच्या विविध वळणांवर अनेक माणसं भेटतात, त्यातनं आपण काय गोळा करतो, ते आपल्या उंजळीत त्याचं काय होतं, हे सगळं आसोशीनं न जगण्याचं ज्यांना सतत जाणीव असते की आसोशी ठेवायची नाही, जगत राहायचं, आला दिवस ढकलत राहायचा, काही फार गुंतवून घ्यायचं नाही, दुखवून घ्यायचं नाही, सुखदुःखे समेकृत्व हे त्याचं उदात्तीकरण आहे गीतेमधलं. मला असं म्हणायचंय की माझ्यावर कोणाचे परिणाम होत नाहीत, मला कोणाच्या दुःखाची जाणीव होत नाही, मला एखाद्याचं दुःख समजू शकत नाही. सहवेदना मनात न उमटणं एखाद्याच्या यातनेची, एखाद्याच्या भावनांची, एखाद्याच्या अस्तित्वाची, एखाद्याच्या अस्तित्वाच्या जगण्याच्या परिघाभोवती असलेल्या त्याच्या आतड्यात त्याने खुपसून घेतलेल्या त्या शल शल्ल्याची, त्या सलाचं मला काही न वाटणं, म्हणजे ज्याचे त्याने घ्यावे उंजळीत पाणी, कुणासाठी कोणी थांबू नये. हा जगभाई जगाचा रीतभात झाली, हा जगाचा नियम झाला. पण मग ते जगणं कसं, त्याच्याकरता ग्रेस फार एक छान शब्द वापरतात. ते म्हणतात असं उणं असलेलं नभ, म्हणजे वजा असलेलं नभ. दुसऱ्या ओळीत ते असं म्हणतात पुढच्या चार ओळीत, असे उणे नभ ज्यात तुझा धर्म, माझे मीही मर्म स्पर्शू नये. असं जर तुझं उणं नभ असेल, असं जर तुझं नभ या शिवायचं असेल आणि यातच तुझ्या जीवन धर्माचं जगण्याच्या याचं जर सार असेल, तर माझं मर्म जे आहे, मर्म म्हणजे माझा विकनेस, बलस्थान म्हणजे माझी स्ट्रेंथ आणि मर्मस्थान म्हणजे माझा विकनेस. तर माझं मर्म जे आहे, माझी जी विकलता आहे, माझी व्याकुळता आहे, मी फार कुरवाळत राहू नये. कारण असाच जर तुझा धर्म असेल, असं नभ नसलेला, तर मी माझं मर्म कशा करता जपत राहायचं, कशाला स्पर्शत राहायचं, कशाला कुरवाळत राहायचं, कशाला तुझ्यापुढे ते मांडत राहायचं, कशाला तुझ्याकडून त्याच्याकरता अपेक्षा करत राहायच्या. म्हणजे काय असतं, जो अनेक दुःख भोगतो, यातनांच्या अनाकलनीय क्षणांनी ज्याला त्याच्या पूर्ण अस्तित्वाला घायाळ केलेलं आहे, छलनी कर दिया है जिसको, चाळण झाली आहे, अशा वळणावर आपल्याला दुःखाच्या या अतूट सोबतीची सवय व्हायला लागते, जी ग्रेस यांच्या आयुष्यात त्यांना झाली आहे. ग्रेस यांच्या सगळ्या आयुष्यातलं दुःख हे त्यांचं घरपण आहे. आपण आपल्या घरी परततो ना, तसं ग्रेस दुःखाच्या घरी परततात. त्यांचं घरपण हे दुःख आहे. हे दुःख त्यांच्या सतत घराला आलेलं आहे. त्याची पाठ, दुःखाने त्यांची पाठ सोडलेली नाही. त्यामुळे ते म्हणतात ना, I am born with depression and I will die along with depression. त्यांचं फार प्रसिद्ध वाक्य आहे की मी त्या निराशेत संदिग्धतेत, त्या निराशेच्या आवर्तात, त्या दुःखाच्या वर्तुळात, त्या यातनेच्या परिघात जन्माला आलो आणि त्या परिघातच मी मरणार आहे माझ्या माझ्या डिप्रेशनमध्ये. म्हणजे एकदा दुःखाची जाणीव अशी खोलवर रुतायला लागली की मग बाकी सगळ्यांकडून असणाऱ्या अपेक्षेचे पाश तुटतात. ग्रेस यांचं बालपण हे खूप दुःखात गेलं, कधीतरी त्याचा उल्लेख करीन मी पुढे कुठल्या कवितेच्या निमित्ताने. पण ते सगळं ज्या माणसाला लहानपणापासून भोगायला लागतं त्या माणसाच्या आयुष्यात फक्त दुःख वस्तीला असतं आणि त्यामुळे त्याच्या कोणाकडून काय अपेक्षा नसतात. तो स्वतःच्या सावलीत जगणारा माणूस असतो, स्वतःच्या दुःखाचा त्याला सोबत असते, दुःखाची त्याला आनंद असतो असं म्हणा. खरं सोबत आनंदाची असते, सोबत चांगल्या गोष्टीची असते, पण दुःख हे चांगलं आणि वाईट असं नाहीच आहे, ते तसंच आहे. पण असं जेव्हा घडतं ना, तिथे शहाणीव तयार होते. एक कविता आपण मागे बघितली होती, आई नसलेल्या मुलासारखे माझे शहाणे डोळे. ती शहाणीव आहे दुःखाकडे सतत बघण्याची, दुःखाच्या अनुभवाचा, दुःखाच्या सोबतीची ज्याला सतत सवय होते त्याच्याकडे एक शहाणीव तयार होते. म्हणजे कसं असतं जनरली, कसं घडतं बघा, एखादा कवी असतो तो आपलं दुःख शब्दात, एखादा चित्रकार असतो तो चित्रात मांडतो. पण एकदा जर ही शहाणीव तयार झाली, म्हणजे दुःखाची सतत सोबत उभी राहिली, तर त्यातनं शब्द चित्र आपोआप प्रसवायला लागतं. म्हणजे बाकीच्यांचं जर आउटपुट शब्द आणि चित्र असेल, इनपुट असेल, तर यांचं आउटपुट असतं. म्हणजे आपण त्या शब्दांचं बोट धरून खरं तर कुठल्या तरी वेदनेच्या अरण्यात शिरतो ना, पण ग्रेस यांच्यासारख्या कलावंतांचं वेगळं असतं. या शहाणीवेच्या मुक्कामात त्यांचे शब्दांचे आविष्कार असतात. त्यांचे म्हणा म्हणजे व्हिन्सेंट व्हॅन गॉग, त्याचे यातनांचे आविष्कार हे त्याच्या रंगांची उधळण असते, आणि कवी ग्रेस यांच्या बाबतीत ते शब्द असतात. म्हणजे हे सगळे कुठल्याही वेगवेगळ्या ठिकाणी जन्माला येवो, यांचं कूळ एक आहे की ज्यांना आपल्या यातनांचे आविष्कार करण्याकरता जी माध्यमं लागतात ती शब्द किंवा चित्र असतात. इथे एक लक्षात फक्त एवढंच घ्या की दुःख आणि शोक यात फरक आहे. शोक वेगळं आणि दुःख वेगळं. दुःख हे असण्याची बाब आहे, शोक ही व्यक्त करण्याची बाब आहे. शोक पेरिफेरियल आहे, तो परिघावर आहे. दुःख कोर आहे, ते आतलं मूळ आहे. त्यामुळे शोक वेगळा, दुःख वेगळं. ग्रेस यांच्या कवितेमध्ये दुःखाची भावना ही अनुस्यूत आहे, ती गृहीत आहे, पण ते काही शोकात्म नाही. ते काळीज पिळवटून टाकणारा शोक ग्रेस करत नाही, दळे काढत नाहीत, त्याचे आविष्कार नाहीत. तर त्यांनी आपल्या अस्तित्वाचा एक भाग असल्यासारखं, झाडाचं एखाद्या खोड असतं, अनेक सुरकुते असलेलं, तसं अनेक दुःखाचे पदर, अनेक पॅटर्न्स आपल्या चित्रकारांच्या भाषेत असे घेऊन तो माणूस उभा आहे. दुःखाचे अनेक पॅटर्न्स मनात जोजवत तो माणूस उभा आहे. त्यामुळे दुःखाचं त्यांच्या मनात सतत असणारं भान जे आहे ते त्यांच्या सृजनाचं पण मर्म आहे.
त्यांचे शब्द असे पिळवटून बाहेर येतात, त्याचं कारण त्यांच्या अंतःकरणात असणारं दुःख आहे. त्यांचे शब्द आपल्याला असे एका क्षणी स्तिमित करून टाकतात, स्तब्ध करतात. त्याचे अर्थ, त्याचे वेटोळे, त्याचे प्रतिमा, त्याचे आकार, त्याचे नाद आपल्याला कळत नाहीत. त्याचा जो सोर्स आहे, जो स्रोत आहे, ते त्यांचं दुःख आहे. त्यामुळे या कवितेकडे त्यांच्या आयुष्याचं सार म्हणून बघता येईल, त्यांचा निष्कर्ष म्हणून बघता येईल, किंवा हे त्यांनी आपल्या आयुष्याकडून शिकलेलं आहे, घेतलेली शिकवण आहे, किंवा एखाद्या आयुष्याने शिकवलेलं त्यांना ही गोष्ट आहे, शहाणीव आहे असं पण बघता येईल. ज्याचे त्याने घ्यावे उंजळीत पाणी, कोणासाठी कोणी थांबू नये, असे उणे न भ ज्यात तुझा धर्म, माझे मी ही मर्म स्पर्शू नये. मगाशी म्हटल्याप्रमाणे जी मर्म कविता आपण आठ ओळींची किंवा दोन वेगळ्या तुकड्यांची बघितली, त्यानंतर पुढची कविता आहे एक, ती सलग आहे, तिचं नाव आहे वाटेपाशी. ती पण अतिशय सरळ, साधी, सोपी पण सार सांगणारी कविता आहे. त्या कवितेचं सगळं जे आता या कवितेचं आधीच्या मर्म या कवितेमध्ये आपण चार दोन तुकड्यात काय बघितलं की या कवितेची जी त्याच्यातले जे आयुष्याचे निष्कर्ष आहेत काढलेले, किंवा दुःखाच्या पदरांच्या आडेन जगणार असणाऱ्या कवीच्या आविष्काराचं आणि समजुतीचं मन समंजस होण्याचे भाव आपण बघितले. आता याच्यामध्ये मात्र वेगळं आहे. ही आसोसीची कविता आहे, ही प्रेमाची कविता आहे, अत्यंत आतड्यातून वाटणाऱ्या उमाळ्याची कविता आहे. कविता पूर्ण एकदा वाचतो आपण बोलूया. रात्र थांबवणी असेच उठावे, तुझ्यापाशी यावे क्षणासाठी, डोळियांच्या व्हाव्या वेड्या गाठी भेटी आणि दिठी दिठी शब्द यावे, तूही थेंब थेंब शब्दापाठी द्यावा, अर्थ ओला व्हावा माझ्यासाठी, आणि उजाडता पाठीवर ओझे, वाटेपाशी तुझे डोळे. एक असं वर्तुळ असतं ना, एखादा आपण वर्तुळ काढतो चित्रकार, तसं हे एक शब्दांचं वर्तुळ आहे. कसं सुरू होतं बघा वर्तुळ. रात्र थांबवणी असेच उठावे, तुझ्यापाशी यावे क्षणासाठी. माझ्या भोवताली मला वेढलेली ही जी रात्र आहे ही मी थांबवावी, अशी थांबवावी. ती वाहणारी रात्र आहे, अखंड वाहणारा काळ आहे, तो कधीही थांबत नाही. असं वाटतं एक क्षण तो थांबवावा आणि त्या क्षणापुरतं तुझ्यापाशी यावं. या रात्रीला असं स्तब्ध ठेवावं आणि त्या तो जो क्षण असेल स्तब्धतेचा, त्या क्षणात तुझ्याकडे पटकन निघून यावं तुला भेटण्याकरता.
याचा दुसरा अर्थ असा आहे की तुला भेटण्याच्या एका क्षणासाठी मी ही कधीही न थांबलेली रात्र पण थांबवेन, थांबवेल असं मला वाटतंय. मी थांबवेन त्याच्याकरता अशी माझी इच्छा आहे, अशी माझी आर्तता आहे. कधीही कोणासाठी न थांबलेला काळ मी तुझ्या एका भेटीच्या क्षणाकरता थांबवेन. ही जिद्द आहे माझी, ही माझी, हे माझं आतड आहे, ही माझी तुझ्याशी असलेली आचोशी आहे, हे तुझ्याशी असलेला माझा उमाळा आहे, हे तुझ्याशी माझे जोडलेले पाश आहेत. त्यामुळे मला असं वाटतं रात्र थांबवणे असेच उठावे, तुझ्यापाशी यावे क्षणासाठी. असंच उठावं जसं आहे तसं. म्हणजे एका क्षणासाठी जर मी केलं तरी मला हवंय. आता या क्षणात काय घडेल, असा कुठला तो क्षण आहे, याचा फार छान शब्द आहे. डोळ्यांच्या व्हाव्या वेड्या गाठी भेटी आणि दिठी दिठी शब्द यावे. फार फार सुंदर आहे. म्हणजे या एका क्षणासाठी मी जे सगळं करेल त्या काळात काय घडेल, तर डोळ्यांच्या गाठी भेटी होतील. एक लक्षात घ्या, डोळे भेटणं हे सर्वोच्च आहे. प्रेमात नाही, इव्हन जगण्यात सुद्धा. नजरा नजर होणं, नजरेत नजर जाणं, डोळ्यानून डोळ्यात बघणं ही सर्वोच्च कनेक्ट आहे. हा सगळ्यात मोठी असोशी आहे. डोळ्यांच्या भेटी खालोखाल स्पर्श येतात आणि मग शब्द येतात. याचं कारण आहे की डोळे ही डोळे भेटणं ही उच्च अवस्था आहे मिलनाची. डोळ्यात सगळं वाचता येतं. म्हणजे याच्यावरून तर डोळे या विषयावरच आपण कितीतरी वेळ बोलू शकतो असा विषय. आपण एखाद्याच्या नजरेत बघतो, एखादीच्या नजरेत बघतो, एखादी एखाद्याच्या नजरेत बघते, त्यात ते खूप मोठी कादंबरी लिहून जातात, खूप मोठे स्पर्श त्यात घडून जातात. खरं तर फक्त नजरा नजर असते. त्यामुळे डोळे भेटणं हे सर्वोच्च असतं. त्या खालोखाल स्पर्श असतात, त्या खालोखाल शब्द असतात, डोळ्यांचे मार्ग असतात ते थेट हृदयामध्ये उतरतात. शब्द आणि स्पर्शांना माध्यम लागतं ना, स्पर्शाला शरीर लागतं, स्पर्शाला माध्यम लागतं, शब्दांना तर आणखीन माध्यम लागतात. डोळ्यांना काही लागत नाही, ते एकमेकांची थेट बोलतात, तिथे परवानगी लागत नाही. म्हणून डोळ्यावर झाकण असतं का, की ते उघडलं की ओपन सगळ्यांकरता कधी पण किंवा कसंही तुम्हाला हवं तिथे. आणि म्हणून ते फोकस असतो का, कारण आपला कान फोकस नसतो, आपले डोळे फोकस असतात. एका ठिकाणी आपण एका वेळेलाच बघू शकतो. म्हणजे संपृक्तपणा असतो देण्याचा आणि घेण्याचा. त्यामुळे तो मार्ग इतका कनेक्टचा आहे किंवा इतका प्रभावी आहे. म्हणून डोळ्यांच्या गाठीभेटी म्हणजे संपूर्ण भेट आहे. त्याला काही गरज नाही, स्पष्टीकरण लागणार नाही, त्याला कुठलाही स्पर्शाचं काही विशिष्ट स्पर्शामागे भाव लागणार नाही, स्पर्श रिसीव्ह करणाऱ्याला किंवा स्पर्श ज्याला आपण करू त्या व्यक्तीला काही त्याची अवस्था असायची गरज नाही. डोळ्यांच्या गाठीभेटी थेट आहेत. It is a highway, it is a direct connection, there is no catalyst required, there is nothing required. त्यामुळे डोळ्यांच्या व्हाव्या गाठीभेटी ती संपूर्ण भेट आहे, संपृक्त भेट आहे, ती थेट भेट आहे.
तिथे काही उरणार नाही. ती झाली की दिठीमध्ये, दिठीत स्वतःच्या कुडीत, की ती झाली की सगळ्या आसमंतात त्या जवळच्या अस्तित्वात शब्द आपोआप येतील. त्याचं बाय प्रॉडक्ट आहे शब्द. डोळ्यांच्या गाठीभेटी झाले की शब्द बाय प्रॉडक्ट आहे. ते फक्त व्यक्त करेल. जाणवलं डोळ्यात असेल, डोळे स्त्रोत आहेत आणि शब्द त्याचं फळ आहे. डोळे हा सोर्स आहे आणि शब्द रिसोर्स आहे. डोळे हा सोर्स आहे, स्पर्श रिसोर्स आहे. स्त्रोतापासून रिसोर्स तयार होतो. त्यामुळे डोळे हे सोर्स आहे, हे ते हे ते हा त्याचं सुरुवात आहे. डोळे हा झरा आहे. स्पर्श नदी असेल, शब्द विहीर असतील, तलाव असतील, पण झरा आहे तो डोळे. त्यामुळे डोळ्यांच्या गाठीभेटी म्हणजे संपूर्ण भेट, तिथे लगेच शब्द येणार. आता हे शब्द एकदा आले की काय घडणार? तूही थेंब थेंब शब्दापाठी द्यावा, अर्थ ओला व्हावा माझ्यासाठी. एका क्षणात काय घडतंय बघा. मी तूही थेंब थेंब शब्दापाठी द्यावा. थेंब थेंब म्हणजे काय? तुझं सगळं, तुझ्या आयुष्याचं एक एक क्षण, एक एक थेंब सुद्धा आयुष्याचा तुझ्या तू त्या शब्दापाठी देशील. दिठी दिठी शब्द आले की तू पण त्या शब्दापाठी द्यावं. म्हणजे हे हा जो एक्सचेंज आहे, मी डोळ्यात बघितलं, तू माझ्या डोळ्यात बघितलंस, डोळे यांच्या गाठीभेटी झाल्या, हृदयात उतरलं सगळं, त्याला काही शब्द आले, शब्दापाठी तू काय दिलं? तुझ्या आयुष्याचा एक एक थेंब द्यावा. आणि जर तसं तू केलंस तर त्याचा अर्थ जो आहे मी लिहिलेल्या शब्दांचा, तो माझ्यासाठी ओला होऊन येईल. तो माझ्यासाठी ओला म्हणजे सृजनाचा होऊन येईल, तो माझ्यासाठी निर्मितीचा होऊन येईल, तो माझ्यासाठी ओलावा घेऊन येईल. त्यात असोशीचं ओलसार असं आर्द्र काहीतरी असेल, असं घडेल ओलसर काहीतरी, कारण ते माझ्या भावनेशी मग तेव्हा गुंतेल. त्यामुळे तुझ्या आयुष्याचा एक थेंब हा माझ्या शब्दांना ओला करेल, त्याच्या अर्थाला ओला करून माझ्या हृदयात पाठवेल. आधी घडेल काय? डोळ्यांच्या गाठीभेटी. मग त्या पद्धती शब्द येतील, त्या शब्दातून तू शब्दांना अर्थ देशील, तो ओला असेल, तुझी तुझ्या मनात माझ्याबद्दल तीच आर्द्रता असेल, तोच ओलावा असेल, तीच असोशी असेल, तेच आतडं असेल. असं ते आर्द्र काहीतरी माझ्या शब्दांना अर्थ देईल. आयुष्याचा थेंब म्हणजे काय? तुझं गुंतणं आहे, ते माझ्यात उतरेल, ते नजरेच्या गाठीभेटीतून उतरेल. तुझं गुंतणं म्हणजे माझ्या शब्दांना तू ओला अर्थ दे. आणि मग तू माझ्यात उतरत जाशील तसे तुझ्या अस्तित्वाचे सगळे थेंब माझ्या शब्दांना अर्थ, ओलसर असे अर्थ देत जातील. डोळ्यांची गाठीभेटी झाली आहे, तिथून हे सगळं तयार होणार आहे. आणि मग काय होईल? त्या एका क्षणाचा शेवट कसा होईल? आणि उजाडता पाठीवर ओझे, वाटेपाशी तुझे डोळे यावे. आणि उजाडता पाठीवर ओझे, वाटेपाशी तुझे डोळे यावे. म्हणजे हे सगळं संपेल, सकाळ होईल समजा, उजाडेल. आता उजाडणं म्हणजे रात्रीचं संपणं आहे. आता त्या रात्रीला थांबवून ते एका क्षणाकरता मी जर भेट घेते तो क्षण संपणं आहे मिलनाचा, तो डोळ्यांच्या गाठीभेटीचा क्षण संपणं आहे. उजाडता, रात्र संपताना उजाडता म्हणजे एक प्रहर बदलतो, एक ऋतू बदलतो, एक दिवस रात्रीचं भान बदलतं. तसं आपली भेट संपेल तेव्हा आपलं एक भान बदलेल. तशा अर्थाने उजाडताना सकाळ होईल अशा अर्थाने तेव्हा पाठीवर आपल्या भेटीचं ओझं घेऊन मी येईन. माझ्या पाठीवर आपल्या भेटीचं ओझं लादून मी येईन. आणि ते ओझं म्हणजे वाईट अशा अर्थाने नाहीये, ते ओझं म्हणजे काहीतरी जड कष्ट अशा अर्थाने नाहीये. ते ओझं म्हणजे त्या ओल्या शब्दांचे ओझे, अर्थवाही शब्दांचे, ज्याने तुझ्या माझ्यातलं गुंतणं सिद्ध झालंय अशा शब्दांचं ओझं. म्हणजे आपण पाठीवर सॅक घेऊन ट्रेकला जातो तेव्हा काय असतात, त्यात आपले तहान लाडू भूक लाडू असतात, आपल्या गरजेच्या गोष्टी असतात, आपल्या आयुष्याचं सार असतं. ते मर्म घेऊन मी निघेल पाठीवर, आणि तेव्हा वाटेपाशी तुझे डोळे येतील. म्हणजे माझ्या परतीच्या वाटेपर्यंत तू सोबत करावीस, माझ्याकडे पाहत राहावंस. त्या डोळ्यांच्या आधाराने मी परतेल माझ्या मुक्कामी जिथून मी निघालो होतो. जी रात्र थांबवून एका क्षणासाठी मी निघालो होतो तिथे मी पुन्हा परत जाईन. माझ्या पाठीवर आपल्या भेटीचं ओझं असेल आणि डोळे असतील. पाठीला डोळे असणं म्हणजे वाट पाहणं, पाठीवर डोळे असणं, ओझं असणं आपल्या भेटीचं, आणि वाटेपाशी तुझे डोळे असणं म्हणजे मी परततो आहे की नाही सुखरूप त्याच्याकडे तुझं लक्ष असणं. इतकी छोटी वाटेपाशी असलेली कविता आहे. एका तीव्र इच्छेचं भेटीत रूपांतर होताना काय घडेल याचं मर्म सांगणारी, याच्या मर्माचं अतिशय ज्याला आपण म्हणतो असोशीचं, अतिशय आतड्याचं, अतिशय उमाळ्याचं असं वर्णन करणारी कविता आहे वाटेपाशी. एकदा कविता पुन्हा वाचतो, आपण थांबू. रात्र थांबवूनी असेच उठावे, तुझ्यापाशी यावे क्षणासाठी. डोळियांच्या व्हाव्या वेड्या गाठी भेटी, आणि दिठी दिठी शब्द यावे. तूही थेंब थेंब शब्दापाठी द्यावास, अर्थ ओला व्हावा माझ्यासाठी. आणि उजाडता पाठीवर ओझे, वाटेपाशी तुझे डोळे यावे. जिथून सुरुवात झाली, जिथे डोळ्यात उतरलो आपण एकमेकांच्या डोळ्यातून, ते तुझे डोळे माझ्या वाटेपाशी परतीच्या यावे. अप्रतिम कविता आहे. धन्यवाद.